अरविंद्र चव्हाण यांनी जनता दरबारात सोडवलेले प्रश्न जाहीर केले पाहिजेत गेले तीन वर्षांमध्ये जिल्ह्यात तीन कॅबिनेट मंत्री एक केंद्रीय मंत्री असून सुद्धा हे प्रश्न सुटले नाहीत म्हणूनच पालकमंत्र्यांना जनता दरबार घ्यावा लागला एका स्वयंघोषित नेत्याने कुडाळ मालवणचे प्रश्न अधिक होते असे सांगितले परंतु हे प्रश्न सोडवण्यास पालकमंत्री अडीच वर्षात अपयशी ठरले हे थ्रीवा सत्य आहे या जनता दरबारात भाजपच्याच कार्यकर्त्यांच्या तक्रारी अधिक होत्या असा आरोप करत पालकमंत्र्यांनी सोडवलेले प्रश्न जाहीर करा असे आवाहन आमदार वैभव नाईक यांनी दिले कणकवलीत विजय भवन मध्ये पत्रकार परिषदेत ते बोलत होते पहा काय म्हणाले आमदार वैभव नाईक जो जनता दरबार केला आणि त्या जनता या जिल्ह्यातील हजारो तक्रारी त्यांच्या समोर आल्या त्यातल्या किती तक्रारी त्यांनी सोडवल्या आणि किती तक्रारीला न्याय दिला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावं खरं तर आम्ही गेले दोन वर्ष महाविकास आघाडीच्या सत्तेनंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर या मतदार या जिल्ह्यामध्ये तीन तीन राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत एक केंद्रीय मंत्री होते आणि असं असताना या जिल्ह्यातील सामान्य लोकांचे अनेक प्रश्न आज अधिकारी आणि सत्ताधाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे सुटले गेले नाहीत असं आम्ही वारंवार सांगत होतं ते कालच्या जनता दरबारातून सिद्ध झालेलं आहे खरंतर हा जनता दरबारचा फार सो नये कारण आधी शासन आपल्या दारी यासाठी कोट्यावधीचा खर्च जे सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं शासन आपल्या दारी यासाठी गेल्या वर्षी झालेल्या कार्यक्रमासाठी पाच कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला परंतु त्यातनं सुद्धा शासनाचे प्रश्न सुटले नाही हे आज वर्षभरांनी सत्ताधाऱ्यांना समजून कळलं असेल आणि त्यामुळे तो पाच कोटीचा खर्च फुकट गेला आणि त्यामुळे या जनता जो खर्च झाला किंवा अधिकाऱ्यांना चार चार दिवस अधिकारी तिथे होते त्यातले किती प्रश्न सुटले आणि किती लोकांना न्याय मिळाला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावं त्याचबरोबर काही सहयोगशील नेत्यांनी माझ्या मतदारसंघातले जास्त प्रश्न आहेत म्हणून सांगितले परंतु त्यांनी हा आरोप करताना आपल्या बाजूला बसलेले पालकमंत्री गेले अडीच वर्ष पालकमंत्री आहेत त्याच्या आधी जे महाविकास आघाडीच्या सत्तेमध्ये आहेत ते पालकमंत्री होते त्यांचे वडील केंद्रीय मंत्री होते आणि हे मंत्री सगळे असून सुद्धा सत्ताधारी मंत्री असून का प्रश्न सुटलेला नाही ज्याचा पहिला त्या सत्ताधाऱ्यांना विचारावा नंतर माझ्यावर आरोप करावे त्याचबरोबर पालकमंत्र्यांनी कालच एका भाषणात सांगितलं होतं जनता दरवाजा नंतर की जनतेचे प्रश्न आणि सोडण्यामध्ये कार्यकर्ते आणि जनता यांच्यामध्ये दुरी निर्माण झालेली आहे तर ही दुरी निर्माण करण्यास आपणच का काही अंश कारणीभूत आहात सिंधुदुर्ग जिल्हा बँक झाली पदवीधर निवडणूक झाली लोकसभा निवडणूक झाली ग्रामपंचायत निवडणुकी झाली या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैशाचा वारेवार वापर झाला आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना आता जनतेची किंमत राहिली नाही तुमच्याच पक्षाचे एक आमदार जिल्ह्यातील कणकुलीचे आमदार जाहीरपणे सांगतात की निवडणूक आल्यात की भाजपला कार्यकर्त्यांना मतदार सुरू देतील आणि इतकी उन्नतपणा झाल्यामुळेच आज कार्यकर्ते आणि जनतेची दरी आज वाढलेली आहे परंतु मला निश्चित खात्री आहे सिंधुदुर्ग जिल्हा हा वेगळा जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये ज्या काही मागच्या गोष्टी झाल्या आहेत त्यातनं लोक सुधारतील आणि लोक आपल्या भूमिका बदलतील आणि लोकांना सुद्धा कळणार आहे की जर आपण काम करणाऱ्या माणसाकडनं जर काम करून घेतलं तर असा पैशाचा वापर जिल्ह्यामध्ये दे चालू देता कामा नये आणि ह्या आजच्या गेल्या दोन वर्षातल्या प्रश्नावरून आता हे लोकांना कळून चुकलेलं आहे पूर्ण होतं की गेल्यावेळी शासन आपल्या दारी कार्यक्रम घेतला होता ना होता ना की शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी पाच कोटी रुपयाचा खर्च झाला होता आणि आज पालकमंत्र्यांनी जनता दरबार घेतल्यानंतर हजारो तक्रारी आल्या जिल्ह्यातल्या आणि ह्या जास्त तक्रारी भाजपच्या कार्यकर्तेच घेऊन आले होते त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सुटलेत काय हा खरा प्रश्न आहे त्याचबरोबर आता पुन्हा तुम्ही जनता दरबार घेणार किंवा लोकप्रतिनिधींना करणार तेव्हा सत्ताधारी खर तर एखाद्या जिल्हाधिकारी तुमचा ऐकत नाही तुम्ही वारंवार सांगताय आणि त्यामुळे जनतेला जर पालकमंत्र्यांना सामान्य जनतेला सामान्य अधिकारी काय ऐकतील या जनता दरबारचा फायदा सत्ताधारी दर विरोधापेक्षा होणारपेक्षा लोकांना जनतेला त्याचा झाला पाहिजे परंतु जनतेला त्याचा फायदा झाला नाही असं माझं म्हणणं आहे कारण फरा झालं असेल तर लोक पालकमंत्र्यांनी सिद्ध करावं हो की या तक्रारी तक्रारी आम्ही सोडवल्या म्हणून पूर्ण करण्याचं पालकमंत्र्यांनी किंवा मंत्र्यांनी के, जाहीर केलं होतं गणपतीपूर्वी परंतु त्यांनी सांगण्यात विसरले होते की कुठला गणपती येईल तेव्हा त्यामुळे कधी कुठल्या गणपती होईल त्याचा त्यांना विचारात शित्तयुद्ध चालू आहे नाही नाही पालकमंत्री आणि केसरकर के आणि रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये युद्ध चालू आहे ते सत्तेच्या सीट आहे की जमिनीच्या सीट आहे ह्यामध्ये तर हा प्रश्न आहे आणि त्यामुळे हे खरं तर सत्ताधाऱ्यांनी दोन्ही सत्ताधारी राज्यामध्ये मोठी पद आणि त्यांनी अशा जमिनीच्या वादामुळे दोघांमध्ये युद्ध होता का म्हणे अशी जिल्हावासियांची अपेक्षा होती परंतु ती आता हे कशासाठी युद्ध चालू आहे हे आता लोकांसोबत हळूहळू उघड पडू लागलेलं आहे सामंतांची प्रेक्रिय मला तर माहिती नाही सिंधुर्ग आले पक्ष वाढीसाठी आणि उमेदवारांची चाचणी केली आहे अजूनही देखील उमेदवार फायनल होत नाही त्याबद्दल काय नाही शिवसेनेच्या महाविकास आघाडीची आता एकत्र बैठक आजपासूनच सुरू होत आहे प्रचाराचा आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सत्ते सीटसाठी बसणार आहे जागा वाटपासाठी बसणार आहे त्यामुळे आपल्या सगळ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे यांनी सगळीकडेच निरीक्षक पाठवले होते आणि त्यातला एक भाग म्हणून मिलिंदावडेकर होते ते सगळा आढावा घेऊन गेलेले आहेत दोन्ही जिल्ह्याचा आणि त्यानंतर आता जागा वाटपा संदर्भात या जागा ठरतील आणि नंतर सीट जाहीर होतील कणकवली विधानसभा तीन ते चार उमेदवार इच्छुक आहेत अजूनही उमेदवार डिक्लेअर न झाल्यामुळे भाजपला त्याचा फायदा होऊ शकतो नाही नाही आता जसं कणकोलीमध्ये झालं तसं इतर ठिकाणी सुद्धा भाजपचे पण झाले नाही त्यामुळे सीट ही जाहीर होणं ही प्रक्रिया आहे ती लवकरच जाहीर होईल समन्स वाजवले आहेत निवडणूक मतदारसंघातील लोकसभा निवडणूक रद्द करण्याची जी हायकोर्टात याचिका विनायक दाखल केली होती त्यानुसार समन्स वाजवले खरं तर कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये खुल्या पैशाचं वाटप झालं होतं आणि त्याच्या अनेक तक्रारी निवडणूक आयोगाकडे त्याच दिवसापासूनच दाखल केल्या होत्या आणि निवडणुकीच्या निकालानंतर विनायक राऊत यांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे निश्चितपणे कोर्ट योग्य असं न्याय आम्हाला देईल याची आम्हाला खात्री आहे आणि त्याचाच भाग म्हणून त्यांना समन्स आले असेल जे काही पुरावे आहेत ते आम्ही कोर्टाकडे सादर केलेले आहेत आणि पुरावे लागले तर आम्ही ते कोर्टाकडे सादर करू असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम